तन्वी मुंडले मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. झी मराठी वाहिनीवरील पाहिले न मी तुला ही तिची पहिली मालिका होती. त्यामध्ये तिने नायिकेची भूमिका साकारलेली. त्या मालिकेमध्ये अभिनेता शशांक केतकर आणि आशय कुलकर्णी हे कलाकार तिच्यासह महत्त्व भूमिका साकारत होते. अशातच आता तिने शशांक बरोबर काम करण्याचा अनुभव सांगितलेला आहे. तन्वी मुंडळे ही मूळची कोकणातली, परंतु अभिनय क्षेत्रामुळे आता ती मुंबईत स्थायिक झालेली आहे. तन्वीने आजवर मालिकांमध्ये नायिकेची भूमिका साकारली असून सध्या ती संकर्षण कर्हाडे बरोबर कुटुंब कीर्तनक या नाटकात काम करीत आहे. नुकतीच तिने लोकप्रिय अभिनेत्री सुलेखा तळवलकरला मुलाखत दिली. त्यामध्ये तिने तिच्या पहिल्या मालिकेचा अनुभव सांगितला. सुलेखा यांनी तिला सहकलाकाराबद्दल काय सांगशील असं विचारलं. पहिल्या मालिकेत शशांक केतकरसारखा अतिशय गुणी कलाकार आणि आशय कुलकर्णीसारख्या मस्तीखोर कलाकार लाभले, तर हे लोक सेटवर तुला त्रास द्यायचे का असा प्रश्न तिला विचारण्यात आला. त्यावर तन्वी म्हणाली, मजाच. मी तेव्हा सेटवर सगळ्यात लहान होते, त्यामुळे ते माझी खूप मस्करी करायचे. काही झालं तरी हिला छळा, हिला त्रास द्या, पण मीही मजा करायचे तेव्हा. तन्वी पुढे शशांकबरोबर काम करण्याचा अनुभव सांगत म्हणाली, शशांक केतकर म्हणजे मलाच दडपण आलं होतं तेव्हा, कारण होणार सून मी ह्या घरची ही त्याची मालिका मी पाहिलेली होती, जेव्हा माझा हा क्षेत्राशी काहीही संबंध नव्हता. त्यानंतर माझी पहिलीच मालिका ज्यामध्ये तोच आहे, त्यामुळे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती ती. आणि तेव्हा मला कळतही नव्हतं की त्याला काय म्हणू, शशांक सर की शशांक, कारण सर म्हटलं की दबून राहून वगैरे मग कसं काम करणार. पण तो खूप छान आहे, त्याचा स्वभावही खूप छान आहे आणि त्यामुळे मला तसं काही दडपण वाटलं नाही. त्यात पहिलीच मालिका आणि आपणच त्यात नायिका आहोत अशी सगळी ओझी होती डायरेक्टरची. तन्वी पुढे आशय कुलकर्णीबद्दल म्हणाली, छान आहेत दोघेही. तो खूप खवय्ये आहे. शशांक आणि तो दोघेही खूप छान जेवण बनवतात. दोघांनी सेटवर खूप छान वातावरण ठेवलं होतं. तेव्हा कोविड सुरू झाल्यानंतर 24 तास आम्ही एकत्रच असायचो. तेव्हा आमची खूप छान मैत्रीसुद्धा झाली होती आणि तो अनुभवही खूप छान होता. तर तुम्हाला सुद्धा पाहिलं मी तुला ही मालिका आवडायची का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत, धन्यवाद.